नमस्कार मित्रांनो, मी KUNAL KULE. मी आता तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी जातोय नदीवरती पाणी पाहण्यासाठी. नदीचा खूप आवाज येतो होता म्हणून मी निघालो पाणी पाहण्यासाठी नदीवरती. मी आता माझ्या घराच्या पाठीमागे आहे आणि तिथूनच नदीचा रस्ता आहे. तर चला मित्रांनो, जाऊया नदीवरती पाहायला पाणी किती आलं आहे ते. रस्त्यावरती खूप झाडे आले तरी रस्त्यावरती खूप मित्रांनो झाडे आले. मी छत्री नाही आणले, मोबाईल भिजू शकतो पाऊस आला तर. नदीचा खूप आवाज येतोय, तुम्ही ऐकू शकता. नदीवरती पोचलो. 2 मिनिटं पण नाही लागत मित्रांनो मला घराजवळ जायला नदीवरती. परवा जिथे मी गेलेलो तिथेच जातोय आता. रस्ता कुठे दिसत नाही. मी परवा इथेच ब्लॉग टाकलेला, पण परवा एवढी झाडे नव्हती, आता खूप झाले. पाण्याचा खूप आवाज येतोय, चला पाहूया. मी पाण्याच्या बाहेरूनच परवा मी पाण्यात गेलेलो आणि व्हिडिओ केलेला, पण आज पाणी बघू शकता तुम्ही किती आहे. आज खूप जास्त पाणी आहे मित्रांनो. 2 मिनिटं सुद्धा मित्रांनो, कॅमेऱ्यातून पाहण्यात आणि डोळ्यातून पाहण्यात खूप फरक आहे. तुम्हाला पाणी कमी दिसत असेल. मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही किती आलंय नदीला. झरणा पूर्ण वाहून वाहतोय. मित्रांनो, फक्त पाऊस अर्धा तास पडलाय आणि तुम्ही पाणी बघू शकता किती आलंय नदीला. तर आता मी वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो नदीचा. आता मी इथं आलोय आणि पाणी किती जोरात वाहतोय तुम्ही बघू शकता. कॅमेरा फोकस नाही करत आहे. परवापेक्षा किती खूप जास्त पाणी आले आहे.
तर मित्रांनो, आता मी जातोय बंधाऱ्यावरती. दोन पावलावरती आपला बंधारा आहे. मी इथनं आता तुम्हाला नजारा दाखवतो आणि पुढचा इथनंच कॅमेरा दाखवतो तुम्हाला, बंधारा किती जवळ आहे ते. आता आपण जातोय बंधाऱ्यावरती. पाण्याचा खूप आवाज येतोय, बघू शकता बंधारा आपला कसा प्रकार आहे. पाऊस कमी पडलाय तरी मित्रांनो. तर चला आपण जाऊया बंधाऱ्यावरती. जेव्हा जोरात नदीला पाणी येईल तेव्हा मी तुम्हाला पुन्हा ब्लॉक करून दाखवीन. पूर्ण हा नदी पूर्ण भरते दोन्ही साईडनी, इतकं पाणी येतो नदीला. पाऊस अर्धा तास पडलाय फक्त आणि पाणी बघू शकता तुम्ही किती आलंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मी आता जातो एक घरात परत. बोलताना जरा गडबडायला होतोय, तर तुम्ही समजून घ्या. मराठी माणूस आहोत आपण, तुम्ही समजू शकता व्हॉइस ओव्हर करायला किती कठीण आहे. तर मी आता दुसऱ्या रस्त्याने घरात जातोय परत. जेव्हा जोरात नदीला पाणी येईल तेव्हा मी तुम्हाला व्ह्यू दाखवीन नदीचा. पूर्ण पूर्ण नदी भरते पाण्याने आणि इतकं जोरात पाणी येतो आमच्या नदीला. आता फक्त अर्धा तास पाऊस पडला आणि एवढं पाणी आलंय. तर चला, दुसऱ्या रस्त्याला पण खूप झाडी झाले. सध्या गावक्या बंद आहेत आमच्या इकडे. गावकी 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 करण्याची जरूरत आहे मित्रांनो. रस्ता पूर्ण झाडी झाले, इथून घुसतो, पुढून रस्ता आहे आपल्याला, चालतो सगळीकडनं. आपण कुठून पण रस्ता बनवतो. शेवटीला मराठी माणूस आहे मित्रांनो. झाडी आली, तिला पाय आणि मी पोचलो. तर मित्रांनो, आपला घर आलाय. मी एक दिवशी माझ्या घरातला ब्लॉग करीन पूर्ण, माझं घर कसं आहे. आधी सबस्क्रायबर होते आपले कंप्लीट 1K, तेव्हा मी माझा घर दाखवीन. तर चला, व्हिडिओ इथपर्यंतच होता.